काल परवापर्यंत बुलडाण्यातल्या पंजाबराव देशमुखांच्या चहाच्या टपरीवर कुणीच फिरकत नव्हतं. मात्र सध्या त्यांच्या टपरीवर तरुणांची चांगली झुंबड उडतीये. देशमुखांनी त्या तरुणांवर अशी नेमकी काय भुरळ घातलीये, काय जादू केलीये, आपण पाहूया.
मोफत वायफाय म्हटल्यावर फुकट्या टोळक्यांच्या उड्या तर पडणारच, पण चहाच्या टपरीवर सुद्धा मोफत वायफाय मिळणार असेल तर? बुलढाण्यातल्या याच सत्कार टपरीवर तुम्हाला वाफाळत्या चहाचा घोट घेता घेता फुकट वायफायचा आनंदही घेता येतो.
माझ्या मुलीने मला सांगितले की पप्पा, हे वायफाय फ्री मोफत सेवा देण्यात आपले दुकान व्यवसाय जास्त अधिक भर पडेल.
पंजाबरावांच्या या नामी युक्तीमुळे फुकट वायफायच्या शोधात असणारे ग्राहक आपोआपच त्यांच्या टपरीवर गर्दी करतायत. त्यामुळे त्यांची टपरीही हायटेक झाली आहे.
चहा पण घेणार होतो माझा सकाळ सकाळला आणि काकांची इथं चहा घेतल्यानंतर वायफाय फ्रीमध्ये आहे. मग वायफाय फ्री असल्या ट्रेनला उशीर असल्या कारणानं माझं वायफाय वापरणं होतं आहे आणि व्हॉट्सअप वगैरे काही मेसेज जे काय असतील, काही पाहायचं असेल मला अपडेट वगैरे पाहायचं असेल तर तुम्ही सर्व मोबाईलवर फ्रीमध्ये काकांकडे पाहू शकतो.
मोफत वायफायसाठी फुकट तिथे प्रकट असणाऱ्या ग्राहकांमुळे पंजाबरावांचा बिझनेस दुपटीनं वाढलाय. त्यामुळे यापुढे अजून किती ठिकाणी ही आयडिया वापरली जाणार आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल. संदीप शुक्ला, ABP MAJHA, Shegaon.